हार्बर लाईनवरील वाशी रेल्वे स्थानकात एक विचित्र परंतु माणुसकी अजूनही जिवंत आहे हे सांगणारा प्रसंग घडला. वाशी रेल्वे स्थानकात ट्रेन आलेली असता एका प्रवाशाने रूल ओलांडण्याची घाई केली आणि तो ट्रेनच्या चाकाखाली जाऊन अडकला. त्याला वाचवण्यासाठी प्लॅटफॉर्मवरील सर्व प्रवाशांनी बारा डबे मागे ढकलले. रेल्वे अधिकाऱ्यांनी या वृत्ताला दुजोरा दिला आणि त्याचवेळी त्यांनी सबवे आणि फूट ओव्हर ब्रिज वापरा असे आवाहन केले. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. यामध्ये प्रवासी ट्रेनच्या खाली अडकलेल्या प्रवाशाला वाचवण्यासाठी प्लॅटफॉर्मवर उभे असलेले प्रवासी ट्रेनच्या डब्यांना धक्का देताना दिसत आहेत, पण त्यांचा हा प्रयत्न अपयशी ठरला. पनवेलच्या दिशेने जाणाऱ्या या ट्रेनमधील मोटरमनने इमर्जन्सी ब्रेक मारल्याने ट्रेन पूर्णपणे वाशी स्थानकात दाखल झाली नव्हती. कॅट ऑफ कल्चर या नावाच्या युजरने हा व्हिडिओ पोस्ट केला आहे. लोक ट्रेनचे डब्बे बाजूला करण्याचा प्रयत्न करत होते आणि डबे ढकलणाऱ्यांपैकी मी एक होतो. डबे थोडे मागे सरकले आणि त्या व्यक्तीला बाहेर काढण्यात यश आले, असे त्या युजरने लिहिले आहे. या घटनेला लोक स्पिरिट ऑफ मुंबई, नवी मुंबई असे म्हणत होते. रेल्वेच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये ही व्यक्ती रेल्वे रूळ ओलांडण्याचा प्रयत्न करत असताना दिसली आणि त्याच वेळेस ट्रेन आली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.